आणि राज्यात सुरू असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मतदान प्रक्रिया पार पडते. तर उद्या तीन तारखेला या मतदानाचा निकाल लागणार होता, मात्र हा निकाल आता एकवीस डिसेंबरला लागणार असल्यामुळे अनेक उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. निकालाला एवढा वेळ घेणं म्हणजे सेटिंगसाठी केलेली सोय असा आरोप उमेदवारांनी केलाय. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी.
आपण काही उमेदवार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, निकाल जो आहे हा एक काल उद्या लागणार होता, पण एकवीस तारखेला लागणार आहे, काय सांगाल?
एकवीस तारखेला गेल्यामुळे आमची जी उत्कंठा होती, जे आम्हाला भरघोस प्रतिसाद मिळत होता जनतेचा, हे कुठंतरी आमचं यश हे आम्हाला असं वाटतं की बघवलं गेलं नाही, म्हणून हा निकाल कुठेतरी आम्हाला एक मॅनेज वाटतो आहे आणि कुठंतरी सेटिंगसाठी हा वेळ मिळून कुठंतरी काहीतरी मॅनेज करून भरपूर प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला आहे असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पायाखालची जमीन सरकली म्हणून त्यांनी हा कालावधी घेऊन आमचा निकाल पुढे ढकलवण्यात आलेला आहे. तरी पण देवमामलेदार यशवंतराव महाराज आहेतच बसलेले आणि त्यांनी आमचा निकाल आमच्या पदरी टाकलेला आहे. आम्ही त्यात खुश आहोत.
नक्कीच. मी प्रदीप पाटील, Pudhari News, मालेगाव.
ते निकाल म्हणजे ते चुकीचाच येते एकवीस तारखेला. आतापर्यंत कुठले काय असं काही झालं नाही का आज मतदान झालं आणि वीस बावीस दिवसानंतर ते काउंटिंग होईल. ते काय आता सर्व ते वीसचा फंडा चालू आहे. दुसरी शासन त्यांचा, प्रशासन त्यांचा, केंद्रामध्ये सरकार त्यांची, राज्यामध्ये सरकार त्यांची, याच्यामुळे ते काय होऊ शकतं कारण मला काहीतरी घोळ करू शकतात ते.